सध्या मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणासाठी किंवा या आंदोलनात गेलेल्या कार्यकर्त्यांना तीस ऑगस्ट रोजी टी व्हीवर काही बातम्या ऐकण्यात आल्या की यांना थोडं खाण्यापिण्याची अडचण येऊ लागलेली आहे. हे कळताच केज इथं सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी चिवडा पॅकेट बनायला सुरुवात आहे. आपण बघू शकतो हे साहित्यही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणलेलं आहे. लगेच आजच्या आज हे साहित्य मुंबईकडे रवाना करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. आपण बघू शकतो लगेच ही तयारी टी व्हीवरच्या बातम्या बघून किंवा संबंधित समाज बांधवांना या ठिकाणी खाण्यासाठी अडचण येऊ लागलेली, तिथं दुकानं त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत किंवा खाण्यासाठी काही गोष्टी नाही आहेत. आपण बघू शकता स्वतः या सगळ्या समाज बांधवांनी, आणि विशेष म्हणजे हे सगळे जाणारेही आणि इथं मदत करणारेही केवळ मराठा समाजातलेच समाज बांधव असा आहेत असं नाही, तर सर्वच समाज बांधव, बहुजन समाज यासाठी राजकारण कुठेही असो परंतु समाज अनेक ठिकाणी कसा एकत्र काम करतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. अनेक ठिकाणी असं पाहायला मिळालेलं आहे की हा जरी संघर्ष कुठला एखाद्या आरक्षणाचा किंवा एखाद्या समाजापुरता आपल्याला वाटत असला तरी एरवी जी नाती जुळलेली आहेत ती नाती कायम आणखीनही ग्रामीण भागात आपल्याला दिसतात. आणि जसंही बाकी काही असलं तरी मा लोक सहन करतात, पण जेव्हा उपासमार होते तेव्हा कोणीच समाज बांधव मग ते कुठल्याही जाती धर्माचे असोत ते सहन करू शकत नाहीत. आणि त्याचाच भाग केज शहरातून आपण बघू शकतो ही तयारी आता सुरू आहे. या ठिकाणी काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं सरी आहेत. सर, म्हणजे काय आता ही काय तयारी चालू आहे?
सध्या जे आरक्षणाचं आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे हे मुंबईला बसलेले आहेत, तिथं आम्हाला असं कळालं की तिथं थोडंसं हॉटेल बंद आहेत आणि समाज बांधवाची गैरसोय होत आहे. त्या निमित्तानं केज शहरातील जे मराठा समाजाचे बांधव आहेत किंवा इतर बहुजन समाजाचे बांधव आहेत त्यांच्या वतीनं ही त्यां छोटीशी भेट म्हणून नाश्त्याची सोय आम्ही इथं करत आहोत.
समाजप्रेमी, हो समाजप्रेमी करत आहोत. ठीक आहे, आपण बघू शकतो हे सर्वजण या ठिकाणी या खास कामामध्ये लागून आहेत. ही तयारी सुरू आहे सध्या. या ठिकाणी चिवडा बनवण्यासाठी जे वेगवेगळ्या साहित्याची गरज आहे ते या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांची जोरात तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो अवघ्या काही मिनिटामध्ये या सर्व समाज बांधवांनी, मी आत्ताच म्हटलं की सर्व जाती धर्माचे समाज बांधव या ठिकाणी आहेत. तर सर आत्ताच म्हणजे कल्पनाही नाही की जवळजवळ अर्ध्या तासात टी व्हीवर काही बातम्या बघितल्यानंतर या ठिकाणी तयारी सुरू असल्याचं दिसलं. तर काय म्हणजे कशा प्रकारे हे तुम्ही पाठवताय आता?
आत्ताच टी व्हीवरच्या आम्ही बातम्या बघून मीडिया, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून की बहुसंख्येने त्या ठिकाणी स मराठा समाज जमलेला आहे आणि त्यांची निश्चितच या मुंबईसारख्या ठिकाणी थोडे परेशानी निघायला लागली. हॉटेल बंद आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी बंद आहेत. किमान ते माणसं जसे गेलेत तसे तरी यावेत. आरक्षण ह्या बाकीच्या गोष्टी तर विषय आहेत, परंतु त्यांची उपासमारीची वेळ बघता आणि फेसबुक मीडियाच्या माध्यमातून आमच्या ते लक्षात आलं. त्याचबरोबर केजमधले सर्व बांधव बहुजन समाजाचे असतील, इतर सगळे आम्ही योगायोगाने या ठिकाणी पतपिढीमध्ये आम्ही सर्व डायरेक्टर मंडळीची आमची रेग्युलर मासिक बैठक होती आणि इथंच मग आता प्रतीक भोसलेंच्या मार्फत आम्हाला ही गोष्ट कळाली की आम्ही बी त्या ठिकाणी थोडा वाटा उचलण्यासाठी तयार झालो.
हो. अच्छा, तर अशा प्रकारे ही आता तयारी सुरू आहे. चिवडा पॅकेट अ, बनतील. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साहित्यही आणून अ, ठेवलेलं आहे. हे खास चिवडा बनवण्याचं साहित्य आपण बघू शकतो या ठिकाणी आहे आणि आता काही वेळात अ, कदाचित हे पॅकेट पूर्ण होऊन सायंकाळी मुंबईच्या दिशेनं हे रवाना करण्यात येणार आहेत. प्रसारमाध्यमाच्या बातम्या ऐकल्यानंतर जिल्ह्या जिल्ह्यातून खाण्याचं साहित्य मुंबईकडे रवाना होऊ लागलेलं आहे. खास करून बीड जिल्ह्यातही ठिकठिकाणी अगदी भाकरी, धपाटे, चटणी, ठेचा यासारखे आणि चिवडा यासारखं साहित्य अ, पॅक बंद करून आता मुंबईकडे रवाना होऊ लागलेलं आहे. सायंकाळच्या वेळी मोठ्या प्रमाणात अनेक ठिकाणाहून गाड्या, अ, खास करून अंबेजोगाईतही अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणात सकल मराठा समाजानं खाण्याचं साहित्य गोळा करण्याचं आवाहन केलेलं आहे. अंबेजोगाई इथून सुद्धा मोठ्या प्रमाणात हे साहित्य मुंबईकडे रवाना होऊ लागलेलं आहे. अ, केज शहरात आता आपण बघतोय हा जो उत्साह हा थोड्याच वेळात हे सर्व पॅकेट भरण्याचं काम सुरू होणार आहे. अ, सर्व हा चिवडा तयार झाला की लगेच पॅकेट भरून कदाचित अ, अ, या ठिकाणी हे मुंबईच्या दिशेनं रवाना करणार आहेत.